नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण हे जे लेक्चर घेतोय यामध्ये आपण समाजशास्त्र हा जो OPTIONAL SUBJECT आहे, वैकल्पिक विषय आहे, याबद्दल बेसिक माहिती जाणून घेणार आहोत. बघा, बरेचसे स्टुडंट आहेत जे आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार स्टडी करतायत, MPSC राज्यसेवाचा अभ्यास करतायत. आता त्यामध्ये आपल्याला एक OPTIONAL SUBJECT select करायचा असतो. आता हा OPTIONAL SUBJECT select करत असताना बरेचदा आपल्याला कन्फ्युजन असते की नेमका OPTIONAL SUBJECT select करत असताना आपण कुठला कुठला क्रायटेरिया कन्सिडर करायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर एक आपलं कन्फ्युजन हे असते आणि दुसरं कन्फ्युजन म्हणजे की जेव्हा आपण एखादे सब्जेक्ट सिलेक्ट करतो तर मग सब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर नेमकं त्या सब्जेक्टमध्ये काय आहे किंवा ह्या सब्जेक्टमध्ये कसा आपल्याला अभ्यास करायचा आहे याबद्दल आपल्याला पुरेशी माहिती नसते. तर त्यामुळे आज आपण काय करणार आहे, तर हे सर्व कन्फ्युजन क्लिअर करण्यासाठीच आज आपण या लेक्चरमध्ये नेमकं समाजशास्त्र हा OPTIONAL SUBJECT काय आहे, यामध्ये आपल्याला अभ्यास कशाचा करायचा आहे हे आज आपण डिस्कस करणार आहोत. कारण बरेचदा आमच्याकडे अशा इन्क्वायरी येतात की त्यांनी सिलेक्ट केलेला असतो किंवा त्यांची किंवा बरेचशा स्टुडंटची इच्छा असते की त्यांना सोशोलॉजी OPTIONAL SUBJECT घ्यायचा आहे, समाजशास्त्र हा विषय घ्यायचा आहे, पण त्यांच्या लक्षात येत नाही की नेमकं या सब्जेक्टमध्ये काय आहे, हा घेतल्याने फायदा होईल का किंवा यामध्ये कशा पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे, या सब्जेक्टचा अप्रोच कसा असायला पाहिजे. तर बेसिक हे जे गोष्टी आहेत याच आपण या लेक्चरमध्ये आज क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, आता बघा, आपण दोन्हीही लँग्वेजमध्ये हे सेशन कंडक्ट करू, कारण काही स्टुडंट असे असतात की जे इंग्लिश मीडियम सिलेक्ट करतात आणि काही स्टुडंट असे असतात की जे त्यांच्या प्रिपरेशनसाठी मराठी मीडियम सिलेक्ट करतात. तर दोन्ही कन्सिडर करून आपण बायलिंग्युअल वेनी सेशन कंडक्ट करू, जेणेकरून प्रत्येकाला सोयीचं जाणार. तर बघा, आपण यामध्ये काही शिकणार नाही आहेत, आपण यामध्ये काही डिकोडिंग करणार नाही आहेत. आपण या लेक्चरमध्ये एक बेसिक मी तुम्हाला सांगणार आहे की समाजशास्त्र म्हणजे नेमकं काय असते. कारण बघा, जेव्हा स्टुडंट राज्यसेवेची प्रिपरेशन करतात किंवा राज्यसेवामध्ये ते येतात तर तेव्हा अनेकांचं ग्रॅज्युएशन जे झालेलं असते ते वेगवेगळ्या स्ट्रीममधून झालेलं असतात, त्यांची वेगवेगळ्या फील्ड असते. काही स्टुडंट BSc करून येतात, काही BA करून येतात, काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे असतात, काही टेक्निकल बॅकग्राऊंडचे असतात, काही मेडिकल बॅकग्राऊंडचे असतात. तर मोस्टली जे स्टुडंट आहेत तर ते टेक्निकल किंवा सायन्स बॅकग्राऊंडचे असतात, ज्यांचं ग्रॅज्युएशन सायन्समधून झालेलं आहे असे असतात. आणि समाजशास्त्र हा जो विषय आहे त्याला आपण सोशल सायन्सचा सब्जेक्ट म्हणतो.
तर त्यांना बरेचदा माहिती नसते की नेमका हा विषय काय आहे किंवा याच्यामध्ये कशाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की काही स्टुडंट असे असतात की ज्यांना नावावरनं एक आयडिया लावतो आपण की जसं समाजशास्त्र आहे, मग समाजशास्त्र म्हणजे काय, तर समाजाचा अभ्यास असेल. मग सिम्पल ते असं कन्सिडर करतात की हा म्हणजे बोरिंग सब्जेक्ट असणार किंवा या सब्जेक्टमध्ये काय समाजाचाच अभ्यास असणार, किंवा काही स्टुडंट याला मग लाईटली घेतात. तर हे सर्व जे एक कन्फ्युजन आहे किंवा हे सर्व जे मुद्दे आहेत हेच आज आपण डिस्कस करणार आहोत की समाजशास्त्र हा विषय काय आहे, हा कसा तयार झाला आणि ॲज अ OPTIONAL SUBJECT जर आपण हा सब्जेक्ट सिलेक्ट केला तर त्याचा आपल्याला काय फायदा होऊ शकते. तर ह्या गोष्टींवर आज आपण डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, तर बघा आता बेसिक तर तुम्हाला माहीतच असेल, तरी मी थोडंफार तुम्हाला सांगते की ऑप्शनल पेपरचं इम्पॉर्टन्स हे काय असते, किंवा ऑलरेडी तुम्हाला माहीत असेल तुम्ही जर MPSCचा राज्यसेवेचा सिलेबस बघितला असेल तर बघा जो मेन्सचा सिलेबस आपल्याला दिलेला आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही प्रिलिम क्रॅक करता आणि मेन्सला अपेअर होता तर मेन्सला तुम्हाला GS असतात, that is general study. मग अशा आपल्याला GSचे GS 1, 2, 3 आणि 4 हे GSचे सब्जेक्ट आहेत. यामध्ये सॉरी हे GSचं वर्गीकरण आहे. आता यामध्ये तुम्हाला वेगवेगळे सब्जेक्ट असतात, त्यांचा अभ्यास करायचा असतो. प्रत्येक जो पेपर आहे तो तुमचा 250 मार्कांसाठी असतो. ठीक आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला एक एसेचा पेपर असतो, निबंध लेखनाचा, जो पण 250 मार्कांचा असतो. आणि तुम्हाला एक English as a subject compulsory आणि Marathi as a subject compulsory हे पण पेपर असतात, पण हे दोन पेपर क्वालिफाईंग आहे, त्यामुळे आपण याला कन्सिडर करत नाही आहोत. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर या व्यतिरिक्त तुम्हाला ऑप्शनलचे पेपर सिलेक्ट सॉरी ऑप्शनलचा सब्जेक्ट सिलेक्ट करायचा असतो. मग ऑप्शनल सब्जेक्ट जेव्हा तुम्ही सिलेक्ट करणार तर बघा तुम्हाला एकच subject as a optional select करायचा असतो. जेव्हा तुम्ही राज्यसेवेचा सिलेबस बघणार तर त्यामध्ये राज्यसेवेने तुम्हाला सब्जेक्टची विषयांची लिस्ट दिलेली आहे, तर त्या लिस्टमधले जेही विषय आहेत त्यापैकी तुम्हाला एक विषय तुमचा OPTIONAL SUBJECT म्हणून सिलेक्ट करायचा असतो. आता हा एक विषय तुम्ही ॲज अ OPTIONAL select केला की त्यानंतर तुम्हाला त्याचे दोन पेपर असणार, म्हणजेच हा झाला GS 5 आणि हा झाला GS 6, जो एकच असणार, जो ऑप्शनल तुम्ही सिलेक्ट केलेला आहे. आता हे दोन्ही पेपर असणार 250 मार्कांचा, म्हणजे पहिला पेपर तुमचा 250 मार्कांचा आणि दुसरा पेपर 250 मार्कांचा, म्हणजे टोटल वेटेज किती झालं तर ऑप्शनलचं टोटल वेटेज आहे 500 मार्क्स. येत्या लक्षात? त्यामुळे असं कन्फ्युजन ठेवायचं नाही आहे. बरेचसे स्टुडंट कधी कधी कन्सिडर करतात की त्यांचा जो एक मिनिट, त्यांचा जो ऑप्शनल आहे तर त्यांना इथे दोन दिलेले आहेत, पेपर 1 पेपर 2, तर मग त्यांना ऑप्शनल म्हणून दोन सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्हाला दोन सब्जेक्ट सिलेक्ट करायचे नाही आहे, तुम्हाला एकच सब्जेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्या एकच सब्जेक्टचे तुम्हाला मग दोन पेपर असणार आहे. येत्या लक्षात? आणि दोन्ही पेपर तुम्हाला 250-250 मार्कांसाठी असणार आहेत, म्हणजेच ते 500 मार्क्स कॅरी करतात. तर आता ओव्हरऑल जर तुम्ही वेटेज बघितलं तर तुमचा जो फायनल स्कोर असतो तो फायनल स्कोर असतो 1750 मार्कांचा. म्हणजे बघा, तुमचा एसेचा 250 मार्कचा पेपर, त्यानंतर तुमचे GS हे 4 आणि त्यानंतर तुमचे ऑप्शनल जे आहे 500, असं जर कन्सिडर केलं तर टोटल स्कोर होतो तुमचा 1750. यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार, इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग तिथून तुमची रँकिंग लागणार. येत्या लक्षात? आता जर स्कोर वाईज तुम्ही लक्षात घेतलं की ऑप्शनलचं इम्पॉर्टन्स किती आहे, तर या इम्पॉर्टन्समध्ये तुमच्या लक्षात येणार, जर स्कोरिंगचा विचार केला तर एसेमध्ये तुम्ही स्कोर करू शकता जो आहे 250. त्यानंतर ऑप्शनलचा जो पेपर आहे तो आहे 500 मार्कांचा आणि त्यानंतर GS 4 जो इथिक्सचा पेपर आहे, ज्याला जनरली स्कोरिंग पेपर म्हटलं जाते, तर तो आहे 250. तर असे 1000 मार्क्स हे तुम्हाला या तीन सब्जेक्टमधूनच स्कोर करता येते. येते का लक्षात? म्हणजे बघा, टोटल जे 1750 मार्क आहे त्यापैकी जर तुम्हाला मॅक्झिमम स्कोर करायचा असेल पेपरमध्ये, तुमची रँकिंग वाढवायची असेल, तर तुम्हाला या तीन गोष्टींवर प्रॉपर फोकस करणं, अभ्यास करणं, मेहनत करणं गरजेचं आहे. का? कारण हे तीन सब्जेक्ट मिळूनच तुमचे 1000 मार्क्स कॅरी करतात. आणि यालाच का कन्सिडर केलं मी किंवा यालाच आपण स्कोरिंग का म्हणतो की तुम्ही मॅक्झिमम मार्क्स स्कोर करू शकता? कारण बघा, जर तुम्ही GS 1, 2 आणि 3 हे तीन पेपर कन्सिडर केले तर यामध्ये असे सब्जेक्ट आहे जे जनरली सर्व स्टुडंटला सेम येणार आहे. येत्या लक्षात? सपोज आता यामध्ये हिस्ट्री आहे, त्यानंतर जॉग्रफी आहे, इकॉनॉमी आहे, then तुमचं पॉलिटी आहे. आता हे जे असे सब्जेक्ट आहेत हे सर्व स्टुडंट याचा सेम अभ्यास करतात, सर्व स्टुडंट याची सेम प्रिपरेशन करतात, सेम मटेरियल रेफर करतात, सेम प्रॅक्टिस करतात, सेम टेस्ट सिरीज देतात. आता जवळपास हे सर्व सेम असते, अभ्यास करण्याची पद्धत सेम असते, मटेरियल सेम असते. तर त्यामुळे हे पेपर जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करणार, जेव्हा तुम्ही याचं उत्तर लिहिणार, तर उत्तर लिहित असताना स्टुडंटनी लिहिलेल्या उत्तरांमध्ये फारसं व्हेरिएशन नसते, जवळपास प्रत्येकाचं उत्तर जे आहे ते सारखं असते. आता सपोज तुम्हाला एखादा प्रश्न आला की 1857चा जो उठाव झाला त्याचे समाजावर झालेले परिणाम लिहा, एक असा आपण हायपोथेटिकल कन्सिडर करू. आता बघा, हा GS 1 मध्ये तुम्हाला विचारला. आता हा GS 1 मध्ये विचारल्यानंतर हा असा प्रश्न आहे की जेवढेही स्टुडंट या प्रश्नाचं उत्तर लिहितील त्यांचं उत्तर बऱ्यापैकी सेम राहणार. इवन त्या उत्तरांमध्ये प्रेझेंटेशन कमी जास्त होऊ शकते, पण जो कंटेंट आहे तो जवळपास सेम राहणार, कारण सगळ्यांनी एकच कन्सेप्ट आहे, जो स्टडी केलेला आहे, एकच मटेरियल रीड केलं आहे आणि जेवढी त्याची डिमांड आहे सर्वांना तेच लिहायचं आहे. तर हे सेम लागू होते GS 1, 2 आणि 3 साठी की सर्वांकडे कंटेंट सेम आहे, त्यामुळे सर्व उत्तर जवळपास सेम लिहित आहे, त्यामुळे बऱ्याचशा स्टुडंटचे जे मार्क्स असतात ते पण जवळपास सारखेच येतात. त्यामुळे या 3 GS मध्ये फारसं व्हेरिएशन येत नाही मार्कांमध्ये. मग आता असे कुठले विषय आहे की ज्यामध्ये तुम्ही व्हेरिएशन शो करू शकता, ज्यामध्ये तुम्ही काही ॲडव्हान्स गोष्टी करू शकता, काही एक्स्ट्रा कंटेंट तुम्ही लिहू शकता की जेणेकरून तुम्हाला दुसऱ्याच्या कंपॅरिझनमध्ये जास्त मार्क्स मिळतील. तर त्यापैकी पहिला पेपर आहे तुमचा एसेचा. आता निबंध लेखन हा असा विषय आहे की ज्यामध्ये टॉपिक जरी सेम असला तरी प्रत्येकाचा कंटेंट, त्यानंतर निबंध लिहिण्याची पद्धत हे सेम नसते. यामध्ये तुम्ही सब्जेक्टिव्हिटी शो करू शकता, म्हणजे तुम्ही मांडणी कशी करत आहे निबंधाची, तुम्ही कंटेंट किती देताय, तुम्ही काय काय लिहित आहे, कुठले कुठले मुद्दे लिहित आहे, यामध्ये व्हेरिएशन असते. तर त्यामुळे तुम्ही इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत इथे मॅक्झिमम स्कोर करू शकता. प्लस परत तुमचा एक पेपर येतो GS 4चा, ज्याला आपण इथिक्स म्हणतो. आता इथिक्सच्या पेपरमध्ये तुम्हाला माहीत असेल GS 4ला 2 पार्टमध्ये डिवाइड केलेलं असते. एक जो तुमचा कोर कन्सेप्च्युअल असते आणि एक असते केस स्टडीचा पार्ट. केस स्टडी म्हणजे तुम्हाला तिथे दिलेलं असते एक सिच्युएशन आणि तुम्हाला ते इलॅबोरेट करायचे असते. आता केस स्टडी जो आहे हा पण सब्जेक्टिव्हिटी शो करण्यासाठी आहे की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लिहू शकता, तुम्ही वेगवेगळा कंटेंट देऊ शकता, तुम्ही मॅक्झिमम तिथं काहीतरी नवीन गोष्टी किंवा नवीन किंवा एक्स्ट्रा माहिती तुम्ही देऊ शकता आणि इतर विद्यार्थ्यांच्या तुलनेत तुम्ही तिथे पण मार्क्स स्कोर करू शकता. तर त्यामुळे केस स्टडी हा जो पॉईंट आहे तर यामध्ये तुम्ही व्हेरिएशन शो करू शकता, त्यामुळे याला पण आपण स्कोरिंग सब्जेक्ट कन्सिडर करतो. आणि नंतर येते तो म्हणजे ऑप्शनल. आता बघा, प्रत्येक स्टुडंटचा OPTIONAL SUBJECT वेगळा असते, त्याची प्रिपरेशन वेगळी असणार, त्यांचे मार्क्स वेगळे असणार. तर इथे पण तुम्ही मॅक्झिमम मेहनत करून, तुम्ही व्हेरिएशन करून तुम्ही स्कोर गेन करू शकता. तर हे असे 3 सब्जेक्ट आहे की ज्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम मार्क्स स्कोर करू शकता आणि हे तिन्ही जर तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर केले तर याची टोटल होते 1000 मार्क्स, 1000 मार्क्स, जे तुम्हाला एक चांगली रँकिंग मिळवून देण्यासाठी मदत करू शकते. आता जर या 1000 मार्कांपैकी बघितलं तर त्यामध्ये पण सर्वात जास्त वेटेज येते ते म्हणजे तुमच्या OPTIONAL सब्जेक्टचं, that is sociology, sorry म्हणजे जो तुम्ही सब्जेक्ट सिलेक्ट केला असाल त्याचं, कारण तो एकटाच आहे 500 मार्कांसाठी, त्याचे 2 पेपर तुम्हाला लिहायचे आहेत. मग अशी जर केस असेल तर तुम्ही कुठला OPTIONAL सिलेक्ट करताय आणि केलेला ऑप्शनलला तुम्ही कशा पद्धतीने प्रिपेअर करत आहे, तुम्ही किती स्कोअर घेताय, हे फार महत्त्वाचं ठरते. म्हणून आपण OPTIONAL निवडताना एवढा विचार करतो किंवा विचारपूर्वक आपण OPTIONAL सिलेक्ट करतो. मग आता हे तुम्हाला ऑप्शनलचं एवढं इम्पॉर्टन्स समजलं असणार बेसिक की का महत्त्वाचं असते OPTIONAL. आता OPTIONAL सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे सब्जेक्टची लिस्ट असते त्यापैकी तुम्ही ऑप्शनल सिलेक्ट करणार. तर आपण डायरेक्टली आता सोशोलॉजीवरच बोलू, मी सिलेक्शन क्रायटेरियावर बोलत नाही. तर आपण असं कन्सिडर करू की बऱ्याच स्टुडंट असे असतील की ज्यांना वाटत आहे की त्यांनी समाजशास्त्र एक ऑप्शनल म्हणून सिलेक्ट करायला पाहिजे, पण त्यांच्या लक्षात येत नाही आहे की नेमकं समाजशास्त्रामध्ये काय आहे किंवा याचा अभ्यास कसा करायचा आहे. तर त्यावर आपण बोलू. बघा, समाजशास्त्र हा असा सब्जेक्ट आहे जो तुम्हाला मॅक्झिमम स्कोर मिळवून देतो. तुम्ही बरेचसे लेक्चर बघितले असणार, तुम्ही बरेचसे सेमिनार अटेंड केलेले असणार किंवा तुम्ही जे टॉपर स्टॉक असतात तुम्ही ते अटेंड केले असणार. तर त्यामध्ये बरेचदा म्हटलं जाते की सोशोलॉजी हा असा विषय आहे की ज्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम मार्क्स मिळवू शकता, स्कोअर गेनर आहे सोशोलॉजी. ठीक आहे, सोशोलॉजीचा सिलेबस कमी आहे as compare to other optional. सोशोलॉजीमध्ये तुम्हाला फार टेक्निकल टर्म्स नाही आहे किंवा फारच कन्सेप्च्युअल लेंदी असा हा ऑप्शनल नाही आहे. साधा सरळ सिम्पल कमी सिलेबस असलेला हा ऑप्शनल आहे. मग आता हा फायदा कसा करून देतो तर बघा, आपण त्यावर आधी बोलू. मी तुम्हाला सांगते याचे प्लस पॉईंट काय आहे. स्कोरिंग आहे याचा अर्थ असं नाही की तुम्हाला अभ्यास न करता पण हा मार्क्स मिळवून देणार, तुम्हाला मेहनत करायचीच आहे, पण हा स्कोरिंग कसा ठरते बघा, एक सिम्पल आहे. सोशोलॉजीचा स्कोरिंग पार्ट आहे तो म्हणजे याचा सिलेबस. आता सोशोलॉजीचा जो सिलेबस आहे हा वेल डिफाईन आहे, यामध्ये कुठे अँबिग्युटी ठेवलेली नाही आहे. त्यानंतर हा जो सिलेबस आहे हा छोटा आहे जर तुम्ही बाकी विषयांचं कंपॅरिझन केलं तर. मग आता जर सिलेबसच कमी आहे तर सिलेबस कमी असल्यामुळे याला प्रिपरेशन करायला लागणारा जो वेळ आहे तो पण कसा असणार, तो पण कमी असणार. म्हणजे हार्डली तुम्हाला माहीत असणार की 3 ते 4 महिन्यांमध्ये तुम्ही समाजशास्त्र हा विषय प्रिपेअर करू शकता. येत्या लक्षात. मग आता जर प्रिपरेशनला वेळ कमी लागणार आहे तर साहजिकच आहे, मला सांगा याची रिव्हिजन जेव्हा तुम्ही करणार त्याला पण वेळ कमी लागणार. आता मी रिव्हिजनवरच एकदम का आली, कारण बघा जनरली आपण जेव्हा अभ्यास करतो तर आपलं पॅटर्न काय असते की आपण एक वर्ष कन्सिडर करू, म्हणजे 12 महिने आपण कन्सिडर करू. 12 महिने तुमच्याकडे अभ्यास करायला वेळ आहे. तर या 12 महिन्यांमध्ये आपण काय करतो, जो स्टार्टिंगचा फेज आहे, सुरुवातीचे जे 4 ते 5 महिने आहे किंवा 5 ते 6 महिने आहे, या महिन्यांमध्ये आपण असे विषयांचा अभ्यास करतो जे फक्त आणि फक्त मेन्सला आहे, जे प्रिलिमला नाही आहे. मग मेन्सला असलेले विषय कोणते आहेत, तर अशाच वेळेस तुम्ही ऑप्शनल प्रिपेअर करता. येत्या लक्षात. मग त्यानंतर तुम्ही अशा सब्जेक्टवर शिफ्ट होता जे तुम्हाला कॉमन आहे, जे प्रिलिमला पण आहे आणि जे मेन्सला पण आहे. त्यानंतर शेवटी शेवटी तुम्ही फक्त प्रिलिमचा अभ्यास करता आणि प्रिलिम देता. आता प्रिलिम दिल्यानंतर जर तुम्ही प्रिलिम क्रॅक केली तर त्यानंतरच तुम्ही परत काय काढणार, ऑप्शनल काढणार, कारण आता तुम्हाला मेन्ससाठी प्रिपेअर करायचं आहे. आता बघा, इथे जेव्हा तुम्ही ऑप्शनल परत करणार तर तेव्हा ही जी गॅप आहे ही जवळपास परत 6 ते 7 महिन्यांची गॅप झालेली असते. म्हणजे जो विषय तुम्ही आधी प्रिपेअर करून ठेवलेला आहे तो आता डिरेक्टली तुम्ही 6-7 महिन्यानंतर प्रिपेअर करणार आहे. मग अशा वेळेस रिव्हिजन जे असते हे फार मॅटर करते की तुम्हाला आता तो 6-7 महिन्यांच्या आधी जे तुम्ही विसरून गेलेले आहेत का काही कन्सेप्ट तुम्हाला आठवत नाही आहे ते आता तुम्हाला परत रिवाईज करायचे आहे. प्लस तुम्ही आता मेन्स देणार आहे म्हणजे तुम्हाला बाकी हे जे आहेत हे पण विषय करायचे आहे, यांची पण रिव्हिजन करायची आहे. प्लस तुम्हाला मेन्सच्या टेस्ट सिरीज पण द्यायच्या आहेत, प्रॅक्टिस पण करायची आहे आन्सर रायटिंगची, एसेची पण प्रॅक्टिस करायची आहे, हे सगळ्या गोष्टी असतात. मग अशा वेळेस ऑलरेडी आपल्याला मेन्ससाठी वेळ कमी असतो, हार्डली आपल्याला 90 दिवस मिळत असतात. मग या 90 दिवसांमध्ये जेव्हा मॅनेजमेंटची वेळ येते तर तेव्हा सोशोलॉजी हा आपल्याला फायद्याचा ठरतो. का फायद्याचा ठरतो? कारण सिलेबस कमी आहे, कमी सिलेबस आहे तर प्रिपरेशनला वेळ पण कमी लागत आहे, प्रिपरेशनला वेळ कमी लागत आहे तर रिव्हिजन करण्यासाठी पण वेळ कमी लागणार. मग आता रिव्हिजन करण्यासाठी जर वेळ कमी लागत आहे तर जे उरलेला वेळ आहे तो तुम्ही कशासाठी यूज करणार, तो तुम्ही टेस्ट देणार किंवा तुम्ही आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करणार यासाठी यूज करू शकता. आणि जेवढी जास्त तुम्ही आन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करणार, जेवढे जास्त तुम्ही टेस्ट सिरीज देणार, तेवढाच तुमचा स्कोअर काय होणार, इन्हान्स होणार. येत्या लक्षात? त्यामुळे याला असा सब्जेक्ट म्हटल्या जाते की हा तुम्हाला मॅक्झिमम स्कोअर मिळवून देते. का मॅक्झिमम स्कोअर मिळवून देते? कारण हा प्रिपेअर करायला फार वेळ लागत नाही, तुम्ही लवकर प्रिपेअर करू शकता आणि त्यामुळे तुमच्याकडे प्रॅक्टिस करायला फार वेळ असते आणि म्हणून हा सब्जेक्ट पण कव्हर होतो आणि तुम्हाला मॅक्झिमम मार्क्स मिळू शकते. तर हा एक फर्स्ट पॉईंट झाला. सेकंड पॉईंट काय आहे तर बघा, आता सोशोलॉजीमध्ये अभ्यास कशाचा करायचा आहे, एक बेसिक मी तुम्हाला सांगते. समाजशास्त्र म्हणजे काय आहे, तर समाजशास्त्र म्हणजे समाजाचा अभ्यास. तर हे बिलकुल बरोबर आहे, तुम्हाला अभ्यास समाजाचाच करायचा आहे. मग आता समाजाचा अभ्यास करायचा आहे तर यामध्ये कुठला कुठला घटक येणार, तर बघा, समाजामध्ये आर्थिक घटक असतो, समाजामध्ये राजकीय घटक असतो, समाजामध्ये धार्मिक घटक असतो, पर्यावरण हा पण समाजाचाच एक घटक आहे. हे सर्व घटक असतात ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आता तुम्ही म्हणणार की ऑलरेडी तर आपण बाकी जीएसचा अभ्यास करतो तेव्हा याच घटकांचा अभ्यास करतो, आपल्याला अर्थशास्त्र विषय आहे, आपल्याला राज्यशास्त्र विषय आहे, पर्यावरण विषय आहे, इतिहास विषय आहे, तर मग समाजशास्त्रामध्ये वेगळं काय आहे? तर समाजशास्त्रामध्ये वेगळं आहे ते म्हणजे बघा, हे जे वेगवेगळे घटक आपण स्टडी करतो हे संपूर्ण घटक एकमेकांसोबत इंटरकनेक्टेड आहे. अर्थव्यवस्थेचा राजकारणावर परिणाम होतोय, राजकारणाचा अर्थव्यवस्थेवर परिणाम होतोय. ह्या दोन्ही घटकांचा सामाजिक जे जीवन आहे, आपली जी संस्कृती आहे त्यावर परिणाम होतोय, आपल्या पर्यावरणावर परिणाम होतोय. तर हे जे घटक आहे यांना जेव्हा तुम्ही एक कॉम्प्लेक्स सिस्टीम मधून स्टडी करता तेव्हा त्याला आपण म्हणतो की हा झाला समाजाचा अभ्यास. तर या समाजाचाच अभ्यास आपल्याला करायचा आहे. मग आता बघा, समाजाचाच अभ्यास करायचा आहे किंवा याच घटकांचा अभ्यास करायचा आहे. फक्त आता समाजाचे जे भागधारक असतात, महिला असतात, पुरुष असतात, त्यानंतर अपंग व्यक्ती आहे, LGBTQ community आहे, तर यांच्या रिलेशनमध्ये आता आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्लस दुसरी महत्त्वाचं म्हणजे ग्रामीण भाग असतो, शहरी भाग असतो, तर याच्यावर काय परिणाम होत आहे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ह्या गोष्टी कशा समाजामध्ये कार्य करत असते, ह्या कशा एकमेकांवर डिपेंड आहे, कसं इंटर डिपेंडन्स आहे, कोणता घटक कोणत्या दुसऱ्या घटकावर परिणाम करतोय, मग पॉझिटिव्ह होतोय का, निगेटिव्ह परिणाम होतोय का, यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे बेसिकली बघा, बेसिकली तुम्हाला अभ्यास तोच करायचा आहे जो तुम्ही ऑलरेडी GS 1 ते GS 4 पर्यंत केलेला आहे. फक्त आता तुम्हाला सर्व गोष्टी एकत्रित कन्सिडर करून त्याचा अभ्यास करायचा आहे. तर त्यामुळे हा असा ऑप्शनल आहे की यामध्ये तुम्हाला फार काही नवीन शिकायची गरज नाही किंवा फार काही नवीन कन्सेप्ट प्रिपेअर करायची गरज नाही. इव्हन ऑलरेडी तुम्ही जे GS मध्ये स्टडी केलेलं आहे तेच तुम्हाला इथे स्टडी करायचं आहे. म्हणूनच आपण याला म्हणतो की सोशोलॉजीचा सिलेबस हा ओव्हरलॅपिंग आहे. ओव्हरलॅपिंग आहे म्हणजे काय, जे तुम्ही इथे स्टडी करताय ते तुमचे बाकीच्या GS मध्ये येणार आहे, जे तुम्ही बाकी GS मध्ये स्टडी करताय तेच तुम्हाला ऑप्शनलमध्ये स्टडी करायचं आहे. मग यांनी काय होतं, यांनी पण तुमच्या अभ्यासाचा वेळ वाचतो. तुम्हाला नवीन कन्सेप्ट क्लिअर करायची गरज नाही, तुम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकायची गरज नाही. सर्व गोष्टी किंवा जो अभ्यास तुम्ही करताय तो दुसरीकडे पण कामातच येणार आहे. त्याचा ओव्हरलॅपिंग सिलेबस आहे, त्यामुळे हा असा सब्जेक्ट आहे जो तुम्ही कधीही प्रिपेअर करू शकता. येत्या लक्षात, याचा सिलेबस छोटा आहे, हा ओव्हरलॅपिंग आहे, प्लस आपल्याला काही इंटरेस्टिंग थेअरी पण आहे. मग असं नाही आहे की आपल्याला तोच तोच अभ्यास करायचा आहे तर नवीन काहीच शिकायचं नाही आहे का, बिलकुल शिकायचं आहे. आता जेव्हा सामाजिक दृष्टीतून तुम्ही समाजाचा अभ्यास करणार तर त्याच्या काही थेअरी आपल्याला दिलेल्या आहे इंटरेस्टिंग, त्याचे थिंकर्स पण आपल्याला दिलेले आहे, तर त्या थेअरी पण आपल्याला स्टडी करायचा आहे. आणि हे तेच आहे की जे आपण दैनंदिन जीवन जगत असताना आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडून येतात, ज्या पद्धतीने घडतात, त्याच गोष्टींचा आपल्याला परत अभ्यास करायचा आहे. तर हा असा एक इंटरेस्टिंग असा सोशोलॉजी हा एक विषय आहे. तर त्यामुळे हा इझी गोईंग विषय आहे. तुम्हाला फार मेहनत घेण्याची किंवा फार ज्याला आपण म्हणतो की खूपच तुम्हाला एक मेंटली इन्व्हॉल्व होऊन प्रिपेअर करायची गरज नाही आहे. तुम्ही इझिली गोष्टींना समजून घेऊन, गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेऊन हा जो ऑप्शनल आहे याला तुम्ही प्रिपेअर करू शकता. येत्या लक्षात. तर त्यामुळे इथे मी तुम्हाला तेच दिलेलं आहे की सोशोलॉजीचा अर्थ काय आहे, तर सोशोलॉजीचा अर्थ की सायंटिफिक आणि सिस्टमॅटिक स्टडी करायची आपल्याला सोसायटीची. म्हणजेच काय की कोणती स्ट्रक्चर आहे, कोणती रचना कशी आहे, ती कशी कार्य करते, कोण कोणावर डिपेंड आहे, याचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. मग जसं मी तुम्हाला सांगितलं तर याचे घटक काय असणार आहे, तर जे तुमचे GS आहे तेच समाजाचे घटक आहे. समाजामध्ये तत्वज्ञानचा महत्त्व आहे, समाजामध्ये इकॉनॉमी आहे, पॉलिटी आहे, तर हे सर्व घटक कसे कार्य करतात, यांचा एकमेकांशी काय संबंध आहे, कोण कोणावर परिणाम करतोय, याचाच आपल्याला सोशोलॉजीमध्ये अभ्यास करायचा आहे. त्या लक्षात. तर त्यामुळे तुम्हाला हे यायला पाहिजे. मग सोशोलॉजीचं का सिलेक्ट केलं पाहिजे आपण, त्याचाही मुद्दा इथं मी तुम्हाला दिलेला आहे, जे ऑलरेडी मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगितलं आहे. बघा की हा पॉप्युलर आहे, तुम्हाला माहीत असेल बरेचसे स्टुडंट त्यांचं ऑप्शनल सोशोलॉजीच घेतात. हाय स्कोरिंग ॲबिलिटी आहे, हेही तुम्हाला मी सांगितलं आहे. सिलेबस याचा छोटा आहे, त्यानंतर तुम्ही पटकन याला इझिली प्रिपेअर करू शकता, इझी गोईंग सब्जेक्ट आहे हा. ते काही याचे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहे या सब्जेक्टचे जे तुम्ही कव्हर करू शकता इझिली. त्यानंतर बघा प्लस काही एक्स्ट्रा ॲडव्हान्टेजेस पण दिलेले आहे की कुठे कुठे कामात पडणार. तर तुम्हाला माहीत असेल की एसेचा जो पेपर असतो त्यामध्ये एक जो टॉपिक असतो तो सोशल असतो, सोशल इश्यूवर तुम्हाला एसे विचारले जातात. तर तुम्ही सोशोलॉजीचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर तेच तुम्ही एसेमध्ये लिहू शकता किंवा एसेसाठी पण इथलं नॉलेज तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे, तर तो एसेमध्ये पण तुम्हाला हेल्प करतो. इवन हेल्प इन इंटरव्ह्यू, तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये पण सोशल अवेअरनेस विचारली जात असते की समाजामध्ये असं होतंय, समाजामध्ये ही मानसिकता आहे. जसं एक बेसिक मी तुम्हाला सांगते की स्वच्छ भारत अभियान सारख्या योजना अभियान आपण लॉन्च केलं, पण अजूनही भारत स्वच्छ झालेलाच नाही. का नाही? मग गव्हर्नमेंट फेल होतंय का, किंवा योजनेची प्रॉपर अंमलबजावणी होत नाही आहे का, किंवा समाजाची मानसिकता आहे का? तर असे जे गोष्टी असतात त्यासाठी हे इंटरव्ह्यूमध्ये पण कामात येते की समाज कसा चालते, समाजाची मानसिकता काय असते, समाजामध्ये बदल कसे घडवून आणायचे असतात, हे सर्व आपल्याला सोशोलॉजी ऑप्शनलमध्ये आहे. तुमचे बाकी GS सोबत कशा पद्धतीने लिंक आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं. प्लस जर का तुम्ही सोशोलॉजीचा PYQ बघितले, म्हणजे या आधी सोशोलॉजीचे जेही पेपर झालेले आहेत ते पेपर जर तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येणार की जे टॉपिक आहेत, क्वेश्चन तर मी म्हणणार नाही की रिपीट झाले, पण ज्या असे काही टॉपिक आहे की ज्यावर दरवेळेस किंवा फ्रिक्वेंटली तुम्हाला प्रश्न विचारलेले दिसून येत आहे की या युनिटमधला हा टॉपिक आहे यावर बरेचदा क्वेश्चन विचारले, या युनिटमधला हा टॉपिक आहे यावर बरेचदा प्रश्न विचारले. म्हणजेच काय, तर सिलेबसमधले इम्पॉर्टंट टॉपिक कुठले आहे हे पण तुम्ही प्रेडिक्ट करू शकता, किंवा ज्या पद्धतीने प्रश्न विचारल्या जातात त्याचा ट्रेंड काय आहे हे देखील तुम्ही प्रेडिक्ट करू शकता. आणि हे UPSC साठी खूपच रेअर आहे, कारण UPSC ला आपण प्रेडिक्ट करू शकत नाही, पण सोशोलॉजीच्या बाबतीत असं होत नाही. जनरली सोशोलॉजीमध्ये तुम्हाला एकच एक टॉपिकवर फ्रिक्वेंटली क्वेश्चन विचारलेले दिसून येतात. ठीक आहे, त्यामुळे क्वेश्चन. आता दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे करंट अफेअर. बरेचदा प्रत्येक पेपरमध्ये, आता बघा तुम्हाला पेपर 1 जो आहे सोशोलॉजीचा, तर पेपर 1 मध्ये तुम्हाला फंडामेंटल आहे. फंडामेंटल म्हणजे काय, तर याबद्दल बेसिक बेसिक की सब्जेक्ट कसा तयार झाला, सब्जेक्टचे थिंकर्स कोण आहेत, त्यांच्या थेअरी काय आहे, त्यातले कन्सेप्ट काय आहे, ते जे फंडामेंटल्स असतात ते तुम्हाला पेपर 1 मध्ये आहे. आणि दुसरा जो पेपर आहे पेपर 2, यामध्ये मग तुम्हाला इंडियन सोसायटी दिलेला आहे.
म्हणजे भारतीय समाज कसा आहे तुम्हाला याचा अभ्यास करायचा आहे. आणि हे करत असताना पेपर 2 मध्ये एक महत्त्वाचा पार्ट येतो, तो म्हणजे करंट अफेअर ओरिएंटेड. कारण बघा, समाज आहे तर समाज हा स्थिर नसते, समाज अस्थायी नसते, त्याच्यामध्ये काळानुसार बदल घडून येतात. मग हे बदल का घडून आले, बदल घडून आणणारे घटक काय आहे, आजचा जो समाज आहे तो कसा आहे, समाजामध्ये आज जे इश्यू आहेत ते कशा पद्धतीचे आहे, त्याला कसे टॅकल केले जात आहे, तर यामध्ये करंट अफेअरचा पण फार महत्त्वाचा रोल आहे. आणि आता आपल्याकडे UPSCचे पेपर आहेत, तर UPSC बरेचदा करंट अफेअर ओरिएंटेडच क्वेश्चन पेपरमध्ये मॅक्झिमम विचारतात, खास करून पेपर 2 मध्ये, की वर्क फ्रॉम होम कल्चर आलं तर त्यावर प्रश्न आलेला आहे, सुसाईड होतात तर त्यावर प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा, इवन लहान मुलांना संगोपन करत असताना आजकाल आईवडील त्यांच्याकडे मोबाईल देतात, तर यावर देखील UPSCने क्वेश्चन विचारलेला आहे. ते जे असे रिसेंट ट्रेंड येत राहतात सोसायटीमध्ये, जे बदल घडून येत असतात, तर त्यावर प्रश्न विचारले जातात. मग करंट अफेअर हे महत्त्वाचं आहे. पण मग करंट अफेअरसाठी तुम्हाला वेगळी प्रिपरेशन करायची गरज पडते का, तर अजिबात नाही. इव्हन याचं करंट अफेअर पण ओव्हरलॅपिंग आहे. तुम्ही बाकी GSसाठी जे करंट अफेअर प्रिपेअर करता किंवा त्यासाठी जे तुम्ही मॅगझिन रेफर करता, जे तुम्ही न्यूजपेपर वाचता, एडिटोरियल वाचता, तेच तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे. फक्त त्यामध्ये जर काही सोशल इश्यू असतील तर तेच सोशल इश्यूवर तुम्हाला इथे क्वेश्चन विचारले जातील. म्हणून बघा, इथे तुम्हाला अव्हायबिलिटी ऑफ स्टडी मटेरियल आहे, मराठीमधून इंग्लिशमधून आता मार्केटमध्ये झालेलं आहे, आणि हेच स्टडी मटेरियल आणि हेच करंट अफेअरचं मटेरियल तुम्हाला ऑप्शनलसाठी पण कामात येणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला असं वेगळं काही प्रिपेअर करायची फारशी गरज इथे पडणार नाही. तर असा हा आपला ओव्हरऑल ऑप्शनल आहे जो फार बेसिक आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असणार की समाजशास्त्र ऑप्शनल काय आहे. तर तुम्ही एवढं तरी लक्षात घ्या की तुम्हाला एकंदरीत जेवढं तुम्ही GS 1 to 4 study केलेलं आहे त्यालाच आता एकत्रित करून सामाजिक दृष्टिकोनातून जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर ते आहे समाजशास्त्र. मग आता सामाजिक दृष्टिकोन म्हणजे काय, तर हे कसे एकमेकांशी लिंक आहे, कशा पद्धतीने हे इंटरडिपेंडंट आहे, हे कशा पद्धतीने वर्क करते, याचा ओव्हरऑल आपल्याला या ऑप्शनलमध्ये, या विषयामध्ये अभ्यास करायचा आहे. मग आता बघा, जर का तुम्ही sociology as a optional select केला तर याचा सिलेबस काय असणार आहे नेमका, याच्यासाठी रेफरन्स मटेरियल काय असायला पाहिजे, याचं पेपर पॅटर्न कसं असते, हे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू, ज्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल. म्हणजे ज्यांचं फिक्स झालेलं आहे की आम्हाला आता ऑप्शनल सोशोलॉजीच घ्यायचं आहे, तर त्या स्टुडंटसाठी ते लेक्चर असणार आहे. तर तिथे आपण या विषयाबद्दल डिटेलमध्ये बोलू. तर तुमचे काही पण डाऊट असेल, काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारा. धन्यवाद.